नमस्कार मित्रांनो, मी Rahul Dabhade, तुम्ही पाहताच माझं YouTube channel Rahul Dabhade official. तर आजच्या विषयामध्ये आपण चर्चा करणार आहोत की वाढत्या पृथ्वीचं तापमान पाहून जे ॲस्ट्रोफिजिस्ट किंवा ॲस्ट्रॉनॉमर हे दुसऱ्या ग्रहावरती स्थलांतर होऊन तिकडे घरासारखं वातावरण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण आपल्या घर म्हणजे आपलं घर पृथ्वी या वातावरणाकडे कोण लक्ष देत नाही, या वातावरणाला कसं घरासारखं करता येईल ह्याकडे कोण लक्ष देत नाहीये. तर चला मग हे असं का होतं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर सर्वात प्रथम म्हणजे escapism आणि responsibility. म्हणजे escapism म्हणजे पळवाटा आणि responsibility म्हणजे जबाबदार आहे. तर ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तर तुम्ही पाहतच असाल की आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल नवीन आपण जी एखादी गोष्ट करतो तेव्हा त्या गोष्टीबद्दल आपल्याला आकर्षण भरपूर असतं. का? कारण की त्या गोष्टीचं जेव्हा आपण ती गोष्ट एखादी करतो त्यानंतर ते मिळणारा जो आपल्याला आनंद असतो तो एकदम वेगळ्या प्रकारचा असतो आणि त्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती नसतं, म्हणून एक्साइटमेंट जास्त वाढत असते. आणि एखादी गोष्ट आपण डेली करतो किंवा रोज तर कालांतराने ती बोर होऊन जाते किंवा ती एखादी गोष्ट आपण करतो पण त्याला यश मिळत नाही, तर त्या गोष्टीचं आपलं थोडंसं नैराश्य ह्या गोष्टी, ती गोष्ट आपण तिथेच सोडून देतो, आपण नवीन गोष्ट करायला लागतो, भले त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळो अथवा न मिळो. मग हे सगळ्यात पहिले आपण जे आता सांगितलं escapism म्हणजे आपण जे बोलतो पळवाटा काढत असतो या गोष्टीमधून. तर आता पळवाटा म्हणजे तुम्ही बघत असाल की आता समजा या पृथ्वीचं जे आता जे वातावरण आहे, आता समजा आपण चेंज करायला गेलो तर आपल्याला ज्या नद्या आहेत किंवा जे काही गोष्टी आपल्याला एन्व्हायरमेंटमध्ये आता मॉडिफाय करायच्या असतील चांगल्या वातावरणासाठी, तर ह्या डायरेक्टली म्हणजे डायरेक्ट आणि बेसिकली या गोष्टी लगेच पॉसिबल होऊ नाही शकत. आता तुम्ही नाले सफाई बोला, एखाद्या नदीला क्लीन करायचं बघा किंवा स्वच्छ करायचं तुम्ही पहा एखाद्या नदी, तर त्या गोष्टी लवकर पॉसिबल होत नाही. त्याच्यामध्ये राजकारणी इश्यू भरपूर येतात आणि कोणती गोष्ट तुम्ही एखादी चांगली करायला गेला तर त्यामध्ये सगळ्यात पॉलिटिकल इश्यू पहिला येतो. आणि जरी तुम्ही ती गोष्ट केलं, कारण की मी माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी थोडंसं पाहिलेलं आहे, तर एखादी गोष्ट तुम्ही राबवा एखाद्या ग्रामीण लेवलला किंवा शहरीकरणाला एखादं कोणत्या तरी चांगली गोष्ट आपण करतो तर त्यामध्ये पॉलिटिक्स येतो की हे काम आम्ही केलं, ते काम तुम्ही केलं. पण माझं असं म्हणणं आहे, काम कोणीही करा पण नेचरला धरून करा आणि नेचरला एन्व्हायरमेंटची काळजी करून करा. फक्त फंडिंग येणं आणि करणं ह्या गोष्टी इम्पॉर्टंट नाहीये, आपण ते मनापासून केल्या पाहिजे. तर ह्या विषयामध्ये सर्वात पहिली पळवाट म्हणजे आता तुम्ही बघा क्लायमेटचा विषय जेव्हा तुम्ही काढता मीडियामध्ये किंवा एखाद्या ग्लोबली तुम्ही एखादा विषय मांडता लोकांसमोर, तेव्हा सहसा त्याच्याकडे कल दिला जात नाही, कारण की ह्या गोष्टी व्हायला खूप वेळ लागतो आणि याच्यामध्ये पॉलिटिकल इश्यूज मध्ये येत असतात. म्हणजे आता तुम्ही बघा एखादी नदी साफ करायची असेल किंवा एखादं नाले सफाई बोला किंवा एखाद्या ठिकाणी पूर आला किंवा, तर ह्या गोष्टीला डायरेक्टली मीडियाचा फोकस येऊन तिथं राजकारण स्टार्ट होतं की बाबा या गोष्टीमध्ये पूर का आला, की पाठच्या सरकारने व्यवस्थित काम नाही केलं किंवा नाले सफाई किंवा महानगरपालिकेने व्यवस्थित काम नाही केलं, ह्या सगळ्या इश्यू होतात. पण ह्या विषयाबद्दल नाही बोललो, ठीक आहे, लास्टचे जे काही करंट म्हणजे लास्टचे जे काही पार्टी होती, रुलिंग पार्टी होती, त्यांनी नाही केलं तर तुम्ही करा ना, तुम्ही करा, तुम्ही प्रोसीड करा ना. तुम्ही जर चांगली प्रोसीड पुढे कराल तर रुलिंग गव्हर्नमेंट येणार ते पण त्या गोष्टीकडे लक्ष देणार आणि पुढे क्लायमेट किंवा एन्व्हायरमेंटची काळजी प्रत्येकाला म्हणजे गव्हर्नमेंटला पण आणि पब्लिकला पण या गोष्टीकडे काळजी घेता येईल. पण याच्याकडे फोकस नाही करत की बाबा आपलं कुठं चुकलं त्या गोष्टी आपण मॉडिफाय केल्या पाहिजे आणि पुढे प्रोसीड केल्या पाहिजे, ना का तुम्ही त्या रुलिंग पार्टीवरती ब्लेम, एकमेकांवर ब्लेम करण्यापेक्षा ते कसं व्यवस्थितपणे पुढे वाढवता येईल किंवा व्यवस्थित करता येईल आणि क्लायमेटचं संवर्धन करता येईल या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही फॉरेनमध्ये बघत असाल ते लोक फर्स्ट प्रायोरिटी त्यांच्या कंट्रीला देतात आणि नंतर मग सगळ्या गोष्टी येतात. कंट्री आणि कंट्रीचं जे व्यवस्थापन मॅनेजमेंट त्याला खूप प्रायोरिटी देतात. तसं इंडियामध्ये पण काही स्टेटमध्ये काही सिटीमध्ये केलं जातं, पण ते खूप म्हणजे हाय लेवलला ते राबवलं पाहिजे या सगळ्या गोष्टी. तर हे सगळ्यात पहिले पळवाटा आपल्याला सगळ्यात मेन गोष्ट स्टॉप केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जबाबदाऱ्या. जबाबदाऱ्या म्हणजे काय, आपल्या अवतीभोवतीचं जे काही वातावरण आहे ते सर्वात प्रथम आपल्याला त्याची काळजी घेतली पाहिजे. आपण जो कचरा डंप करतो किंवा जी मॅनेजमेंट आपण करतो ती व्यवस्थितपणे केलं पाहिजे, त्यामध्ये निष्काळजीपणा असं केला नाही पाहिजे फर्स्ट ऑफ ऑल. आणि म्हणजे आता समजा माझी जबाबदारी आहे की बाबा कचरा रोडवरती टाकला नाही पाहिजे आणि समजा कोण टाकत असेल त्याला बोललं पाहिजे आणि त्याची पण जबाबदारी असली पाहिजे की त्यांनी असं नाही उत्तर दिलं पाहिजे की बाबा हा गव्हर्नमेंटचा रोड आहे, हा काय प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, त्यामुळे ते लोक बघून घेतील ते कसं मॅनेज करायचं ते. तर ह्या गोष्टी आपली जोपर्यंत ही जी मेंटॅलिटी आहे ना ही आपली चेंज होत नाही ना तोपर्यंत आपण एन्व्हायरमेंट आपलं चेंज होणार नाही. तर दुसरी गोष्ट आपण बघायला गेलो तर टेक्नॉलॉजिकली ऑप्टिमाइज, म्हणजे आपण टेक्निकली जर बघायला गेलो तर आपला जो प्लॅनेट आहे त्या प्लॅनेटबद्दल मगाशी मी तुम्हाला सांगितल्या प्रकारे त्याबद्दलच आपण 100% आपल्या अर्थबद्दल म्हणजे आपल्या पृथ्वीबद्दल आपण अभ्यास केलेला नाहीये आणि आपण दुसऱ्या ग्रहावरती जाऊन तिकडचं वातावरण चेंज करण्याच्या शर्यतीमध्ये आहोत. म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्ही बघा मंगळ ग्रह आणि पृथ्वी. आता मंगळ ग्रह हा पूर्ण तिथं पृथ्वीच्या उलट्या म्हणजे अपोजिट सारखं वातावरण आहे, म्हणजे विरुद्ध वातावरण आहे. तिकडं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त आहे आणि ऑक्सिजन खूप पॉइंटमध्ये आहे, तर पूर्ण अपोजिट आहे. तर आता ते आपण पूर्ण आता ह्या लोकांचे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांचा जो प्लॅन आहे फ्युचरमध्ये मंगळ ग्रहावरचा, तिकडे जाऊन पूर्ण अर्थ सारखं म्हणजे पृथ्वीसारखं वातावरण तिथे चेंज करण्याच्या तयारीमध्ये ते आहेत. पण ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे आता जे पृथ्वीवरती जे आहेत त्याला मॉडिफाय करायचं कोण प्रयत्न असं करत नाहीये. पहिली गोष्ट आपण जर ह्या म्हणजे आता जो आपला प्लॅनेट आहे अर्थ, अर्थवरती जर आपण सगळ्या रिसर्च केल्या तर 100% जर रिसर्च केल्या तर आपल्याला मार्सवरती म्हणजे मंगळ ग्रहावरती आपल्याला त्या गोष्टी पूर्ण पद्धतीने साधता येईल. म्हणजे तर ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टन्स आहे. पहिले आपल्याकडे ज्या साधन सामग्री आहेत, आपल्याकडे जे आपण ज्या गोष्टीकडे आपण जे आपण म्हणजे व्हिज्युअलाइज करू शकतो, जे बघू शकतो किंवा एखाद्या गोष्टीला आपण प्रॅक्टिकल करू शकतो, तर ते साधन आपल्या पृथ्वीवरती आहे ना की मंगळ ग्रहावरती. तर ह्या गोष्टी आपण प्रॅक्टिकली पहिले केल्या पाहिजे आणि नंतर दुसऱ्या ग्रहावरती जाऊन इमॅजिनरी जे आता आपण जे शास्त्रज्ञ किंवा जे तज्ज्ञ जे काही विचार करतात त्या गोष्टीकडे सेकंड प्रायोरिटी दिली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे शॉर्टकट थिंकिंग. म्हणजे तुम्ही बघत असाल, मनुष्य हा प्राणी नेहमी शॉर्टकट बघत असतो. म्हणजे Humans आपण नेहमी शॉर्टकट कसं एखादी गोष्ट आपण अचीव्ह करू शकतो, म्हणजे साध्य करू शकतो लवकरात लवकर, ह्या गोष्टीकडे बघत असतो. पण लॉंग टर्मकडे म्हणजे कल देत नाही. का? कारण की लॉंग टर्म जी गोष्ट मिळणारी असते ती खूप वेळानंतर मिळेल, म्हणजे मिळणार असते आणि त्याच्यामध्ये जे येणारे जे काही एरर असतात ते आपण सॉल्व्ह करावे लागतात. आणि जसं आपण जे शॉर्टकट, भले आपलं त्याच्यामध्ये क्वालिटी जरी नसली तरी ते आपल्याला शॉर्टकट पद्धतीने मिळवता येतं, पण याचा फक्त आनंद एक थोड्या वेळेसाठी असतो. म्हणजे याचा अर्थ आता जे काही क्लायमॅटिक कंडिशन आहे त्याला परत रिव्हर्स करण्याचं बोललं तरी खूप लॉंग कट पद्धत होऊन जाईल. म्हणजे सगळ्या गोष्टी मगाशी मी तुम्हाला फर्स्ट पॉईंटमध्ये जो सांगितला होता की सगळ्या गोष्टी म्हणजे रिव्हर्स असो किंवा जे काय आता जे कार्बन एमिशन आहे ते सगळं इंडस्ट्रियलायझेशन, आता जे काय प्रदूषण होतं त्या परत गोष्टी बेसिक म्हणजे बेस पासून पूर्ण राबवायच्या आणि परत सगळ्या गोष्टी साध्य करायच्या. म्हणजे परत आता तुम्ही बघत असाल की मध्यंतरी कोरोना व्हायरस वगैरे या गोष्टी आल्या होत्या, तर तेव्हा मला असं वाटतं 2 वर्ष पूर्ण लॉकडाऊन होतं. लॉकडाऊनच्या वेळेस तुम्ही क्लायमेट बघितलं असेल की पूर्ण पृथ्वी रिव्हर्स इफेक्टमध्ये जात होती. म्हणजे परत क्लायमेट आहे त्या पोझिशनला जात होतं, पहिले जसं होतं तसं 20-30 वर्षापूर्वी तेव्हा, तसं परत रिव्हर्स इफेक्टमध्ये झालं. का? कारण की सगळे जे वाहनं आहेत, म्हणजे एअरवेज वॉर, म्हणजे सगळे ज्यातून धूर निर्माण वगैरे होतं ते सगळं स्टॉप झालं होतं. त्याच्याने पृथ्वीला स्वतःच कव्हर करायला वेळ मिळाला नेचरला. तर ह्या गोष्टी कसं, ह्या गोष्टी आपण आता प्रॅक्टिकली जर करायला गेलं तर ह्या पॉसिबल नाही आहेत. का? कारण की ह्यासाठी सगळ्या गोष्टी, सगळ्या यंत्रणा थांबवाव्या लागतील. मग अशा प्रकारे सगळ्या गोष्टी उद्भवतील आणि पॉलिटिकल इश्यू मध्ये येतील. अशा प्रकारे शॉर्ट टर्म गोष्टीकडे लक्ष येतात, लॉंग टर्मकडे नाही. तर आता तुम्ही बघत असाल ही जी शॉर्ट प्रोसेस आहे किंवा हे प्रोजेक्ट्स आहे जे राबवतात वगैरे, पण ही जी आपलं जी लॉंग टर्म प्रोसेस आहे तर ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं किंवा या गोष्टीकडे जर कल केला तर लवकरात लवकर आपल्याला पृथ्वीचं वातावरण आहे पहिले जे जसं होतं किंवा पहिले ऑक्सिजन लेवल जास्त होते किंवा भरपूर झाडी होत्या, म्हणजे अशा ज्या काही गोष्टी होत्या, नेचर चांगलं होतं, तर या गोष्टी आपल्याला परत रिव्हर्स मोडमध्ये आपल्याला करता येईल. तर long term is better than short term. म्हणजे शॉर्टकट घेतलं, जे आपण जे शॉर्टकट घेतो लाईफमध्ये किंवा एखादी एखादी गोष्ट होते त्यामध्ये लॉंग टर्म हे नेहमी चांगलं असतं. कारण की लॉंग टर्ममध्ये आपल्याला त्या गोष्टीचं अनालाइज व्यवस्थित करता येईल, बाबा कुठे एरर येतात किंवा बेसिक म्हणजे छोटे छोटे एरर आपण कंप्लीट करू शकतो. आपल्याला कुठे कुठे प्रॉब्लेम्स येतात त्याच्यावरती आपण सोल्युशन करून त्या फ्युचरमध्ये येणाऱ्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्या सोल्युशनद्वारे आपण त्या क्लिअर करू शकतो. म्हणजे मी तुम्हाला सांगितल्या प्रकारे मग सगळ्यात पहिले आपल्याला अर्थवरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजे आणि नंतर आपण दुसऱ्या प्लॅनेटवरती जे दुसऱ्या प्लॅनेटवरती राहण्याचा किंवा तिथं जाण्याचा किंवा पलायन करण्याचा आपण विचार केला पाहिजे. तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर चला मग चौथ्या पॉईंटकडे आपण जाऊया. तर चौथी गोष्ट म्हणजे सर्व्हायवल इन्स्टिंक्ट. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही पाहतच असाल की आतापर्यंत जे काही मूवीज झालेले आहेत किंवा जे काही आपल्याला न्यूज म्हणजे न्यूजच्या माध्यमातून आपण ऐकलेलं आहे की पृथ्वीवरती एखादा ग्रह वगैरे, पृथ्वीवरती एखादा एस्ट्रॉइड, सॉरी, एखादा एस्ट्रॉइड वगैरे पृथ्वीवरती येऊ शकतो आणि नंतर पूर्णपणे पृथ्वीला म्हणजे एक्सप्लोर करू शकतो. तर ह्या गोष्टी आपण बघितल्या असेल की आता जे काही मध्यंतरी अपोफिस नावाचा जो काही ॲस्ट्रॉइड आहे तो त्याचं 2029 या एक्सप्रॉक्स 2029 मध्ये तो पृथ्वीच्या जवळून जाणार आहे. तर तो कदाचित पृथ्वीवरती आढळला तर ह्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. मग ह्या गोष्टी असं कसं, ह्या गोष्टी अशा दर्शवतात की आपलं जे ह्युमन्स जे काही ह्या जे काही टेक्निकली पीपल्स आहेत, म्हणजे जे काही म्हणजे आता मगाशी मी तुम्हाला सांगितल्या प्रकारे ते कुठेतरी माइंड डायव्हर्ट करण्याचा विचार करतात की आता जर डायनोसॉर जसे होते, डायनोसॉरच्या वेळेस जेव्हा एक ॲस्ट्रॉइड आलेला आणि तेव्हा डायनोसॉरचं सगळे डायनोसॉर त्या टायमाला सगळे विलुप्त झाले पृथ्वीवरून. तर ह्याचा अर्थ असं जर भविष्यामध्ये पण होऊ शकतं, का नाही होऊ शकत. पण आता सध्या तर तुमच्याकडे जे आहे त्याच्याकडे आपण तिथं कोण लक्ष देत नाही. म्हणजे क्लायमॅटिक जे काय आहे ते कशामुळे होतं, काय आहे, त्याचे प्रॉब्लेम काय, त्याकडे नाही लक्ष देत. आपलं माइंड पूर्ण डायव्हर्ट केलं जातं की फ्युचरमध्ये जर असं होऊ शकतं, म्हणजे एखादा ॲस्ट्रॉइड येऊ शकतो, तर आपल्याला लवकरात लवकर या प्लॅनेटकडं सोडलं पाहिजे, दुसऱ्या प्लॅनेटकडे कल केला पाहिजे. त्यासाठी प्रोजेक्ट राबवले जातात पूर्ण वर्ल्डमध्ये, पूर्ण म्हणजे जे काही देश वगैरे आहे, करोडो आणि अरबो रुपये त्याच्यावरती इन्व्हेस्ट केले जाते त्या प्रोजेक्टकडे की बाबा काय. मग ह्या करोडो अरबो जे रुपये आहेत जे त्या प्रोजेक्टकडे इन्व्हेस्ट करतात की बाबा नको, आपल्याला प्रत्येक कंट्री असा विचार करत असेल की फ्युचरमध्ये जे येणाऱ्या ज्या आपत्ती आहेत त्यापेक्षा आपण सायन्स आणि रिसर्चकडं म्हणजे कल केला पाहिजे आणि लवकरात लवकर पृथ्वी ग्रह हा सोडला पाहिजे. तर पाचवी गोष्ट म्हणजे profit आणि पॉवर मोटिवेशन. आता profit आणि पॉवर मोटिवेशन म्हणजे तुम्ही बघत असाल प्रत्येक जे काही कंट्रीज आहेत, प्रत्येक देश आहेत, त्या देशामध्ये जे काही स्पेस एजन्सी आहेत, म्हणजे आता इंडियाची बघा इस्रो किंवा USची नासा वगैरे किंवा युरोपचे बघा युरोपियन स्पेस एजन्सी किंवा रशियन किंवा चायना किंवा जपान, हे काही जे काही प्रगतिशील राष्ट्र आहेत त्यांच्या जे एजन्सी आहेत त्याच्यावरती तिकडतील गव्हर्नमेंट ते जास्त खर्च करतात त्यांचा आणि ह्या गोष्टींकडे जास्त खर्च करत नाही की बाबा एखादं फ्लड सिस्टम किंवा एखादा आपण डॅम बांधतो किंवा एखाद्या कंट्रीमध्ये तिकडची जी मॅनेजमेंट आहे म्हणजे नद्यांना वळण दिलं जातं किंवा तिकडची जी काय एन्व्हायरमेंटल जी काय मॅनेजमेंट आहे त्याकडे लक्ष जास्त दिलं जात नाही की लोकांना म्हणजे सोयीस्कर दिली जात नाही, तर ह्या गोष्टीकडे सेकंड प्रायोरिटी दिली जाते. तर ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. आपण ह्या विचार केला पाहिजे की स्पेस ज्या काही एजन्सी आहेत त्यांच्याकडे तर गव्हर्नमेंटने लक्ष दिलं पाहिजे, वरून ज्या काय आहेत त्यांच्या पूर्ण फॅसिलिटी त्यांना पुरवल्या पाहिजे, कारण की फ्युचर खूप इम्पॉर्टन्स आहे. पण जसं आपण त्यांना फायनान्शियली जसं सपोर्ट होतो तसाच सपोर्ट बेसपासून जे जे काही म्हणजे आता ज्या काही यंत्रणा राबत आहेत एन्व्हायरमेंटलच्या बाबतीमध्ये प्रत्येक कंट्रीमध्ये, त्यांना पण तेवढाच फायनान्स सपोर्ट दिला पाहिजे. तर हा खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे या टॉपिकवरचा. तर सहाव्या मुद्दा आपण हे की सायकोलॉजिकली डिस्टन्स क्रिएट होतात. की आता बघा तुम्ही जर एखादं समजा चार चौघ जण किंवा एखादं मीटिंगमध्ये एखादं जर क्लायमॅटिक विषय काढला तर सहसा कोण जास्त इंटरेस्टिंगली ते बघत नाही. पण एखादा तुम्ही पॉलिटिकल इश्यू काढा किंवा एखादा रिलिजियस विषय काढा की ते इंटरेस्टिंगली त्या गोष्टीकडं कल केला जातो. पण तुम्ही क्लायमॅटिक बघा तर ह्या गोष्टीकडे सहसा कोण कल देत नाही. आणि हा जर विषय तुम्ही मांडला तर जे काही तुमच्या मीटिंगमध्ये किंवा जे काही चार चौघ एकत्र बसले असेल या मुद्द्यावरती बोलायला, ते सरळ तिथून डायरेक्टली सेपरेट होऊन जातात किंवा निघून जातात, या गोष्टीवर कोण लक्ष देत नाही. तर ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे की सर्वांनी मिळून या गोष्टीबद्दल विचार केला पाहिजे. आता सातवा मुद्दा the irony, म्हणजे the irony म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही जर खरंच डीपली पाहत असाल तर मगाशी मी जो फर्स्ट पॉईंट मध्ये तुम्हाला जे सांगितलं होतं तर हा खूप इम्पॉर्टन्स आणि खूप फायनल मुद्दा आहे याच्यामध्ये की मेन तुम्ही जर प्रॅक्टिकली जर गोष्ट एखादी करू नाही शकत तर इमॅजिनरी मध्ये ज्या गोष्टी तुम्ही करणार आहात त्या कधीच करू नाही शकत. तुमचं प्रॅक्टिकली होणं खूप महत्वाचं आहे लाईफमध्ये. तर आता जे काय जे जर आपण अर्थवरच क्लायमेट व्यवस्थित करू नाही शकत की पूर्व पदावरती आणू नाही शकत, पहिले जसं ऑक्सिजनचं प्रमाण जास्त होतं, झाडी जंगल वगैरे भरपूर होते, ते जर आपण परत करू नाही शकत तर आपण फ्युचरमध्ये मार्सवरती जाऊन म्हणजे फॉर एक्झाम्पल मार्सवरती जाऊन आपण कसं तरी टेराफॉर्म करू शकतो. जर आपण स्वतःचं घर जर आपण व्यवस्थित करू म्हणजे राखू नाही शकत तर आपण दुसरीकडे जाऊन घर कसं काय व्यवस्थित इथं बांधू शकतो. तर हा खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे या गोष्टीमध्ये, जो की सगळ्यात अवतीभोवतीचा आपण विचार केला पाहिजे प्रथम, त्यानंतर आपण नेक्स्ट आपण दुसरीकडचा विचार केला पाहिजे, कारण की हेच खूप लाईफमध्ये म्हणजे इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतो. तर मगापासून जे काही आपण मुद्दे मांडले त्याबद्दल जे काही निष्कर्ष असं निघून येतं की मनुष्याने जसं प्रायोरिटी जसं आपण एखाद्या स्पेसच्या सब्जेक्टला देतो, सेम सब्जेक्ट आपल्या एन्व्हायरमेंटलला पण दिला पाहिजे तेवढंच प्रायोरिटी. तर हे मॉरल ऑफ the story हेच निघतं की म्हणजे निष्कर्ष आपलं हेच आहे की आपण जितकी प्रायोरिटी आपण स्पेसला देतो किंवा जितकी प्रायोरिटी आपण टेक्नॉलॉजीला देतो, आपण इंटरप्लॅनेटरी म्हणजे भविष्यामध्ये फ्युचर दुसऱ्या ग्रहावरती जाऊन वास्तव्य करण्याचा जो विचार करतो, सेम ॲज it is पृथ्वीला कसं कव्हर करता येईल, कसं ह्या एक क्लायमेट कसं रिव्हर्स करता येईल, या गोष्टीकडे पण तेवढाच कल केला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा, कारण की तुमच्या सबस्क्राईब केल्याने मला खूप हेल्प होते दुसरे व्हिडिओज बनवण्यामध्ये. तर काळजी घ्या तुमची. Good bye, take care, Jai Hind.